सातपूर औद्योगिक वसाहतीतील प्रबुद्धनगर परिसरातील नियोजित संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमाचा बॅनर काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकाने फाडल्याने मोठा तणाव निर्माण झाला. प्रबुद्धनगर येथील मोठ्या जनसमुदायाने या घटनेचा तीव्र निषेध करीत सुरुवातीला काही काळ प्रबुद्धनगर येथील रस्त्यावर आंदोलन केल्यानंतर मोठ्या संख्येने जमलेला हा जनसमुदायाचा मोर्चा प्रबुद्धनगरपासून पायी चालत सातपूर पोलीस ठाण्यावर धडकला. या ठिकाणी जमलेल्या संतप्त समाज बांधवांनी संविधान गौरव दिनाचा बॅनर फाडणाऱ्या अज्ञात समाजकंटकांना तात्काळ अटक करा, अन्यथा आमच्या हवाली करा, अशी मागणी करत सातपूर पोलीस ठाण्याच्या गेटवर ठिय्या दिला. यावेळी संतप्त समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
फक्त आम्ही काही करत नाही त्याला. कोणी असो तो. त्याला फक्त आमच्या समोर आणायला पाहिजे. संविधान आम्हाला टिकलं पाहिजे ना, संविधान जिवंत राहिलं पाहिजे. आम्हाला संविधानाचीच गरज आहे, आम्हाला बाकी कोणतीच गरज नाहीये. आमचं संविधान जिवंत आमच्यासाठी आमचा बाप आहे तो.
त्यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे. ह्या मागणीसाठी प्रबुद्धनगर येथील सर्व जनता, आंबेडकरवादी जनता, आंबेडकरांनी ज्यांनी आम्हाला नाही का आज या पूर्ण समाजात उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधानाच्या गौरवासाठी जे शुभेच्छा फलक लावलेलं होतं ते शुभेच्छा फलक ज्या कोणी समाजकंटकांनी फाडलेलं आहे त्या समाजकंटकाला ताबडतोब अटक करून आमच्या स्वाधीन करा, नाही तर मोठी शिक्षा करा, हे सांगण्यासाठी आमच्या प्रबुद्धनगरमधील सर्व जनता एकत्र आलेली आहे.
दरम्यान सातपूर पोलिसांच्या वतीने जमावाला शांत करीत काही समाज बांधवांना घडलेल्या घटनेबाबत सविस्तर तक्रार दाखल करण्यासाठी सातपूर पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. दुपारी उशिरापर्यंत तक्रार करण्याचे काम सुरू होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.